नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंची मोठी मागणी, महाराष्ट्रासाठी खुशखबर. बातमी जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमुळे हालचालींना वेग आला आहे. दिवाळीनंतर या निवडणुका होणार असल्याचे संकेत मिळत असून राजकीय पक्षांनी कंबर कसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या निवडणुकीकडे मिनी विधानसभा म्हणून पाहिले जात आहे. हे सगळं सुरू असताना दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाची जोरदार चर्चा रंगल्या आहेत. दोन्ही बाजूने म्हणजेच उबाठा आणि मनसेच्या पर्यायाने राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणाच्या सकारात्मक चर्चा होत आहे. पण युतीची घोषणा होणार तरी कधी, असा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडला आहे. अशातच एकत्रीकरणासाठी मोठी अपडेट आली असून लवकरच युतीची घोषणा होणार असल्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे लवकरच दोन्ही पक्षांकडून युतीची अधिकृत घोषणा केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. तत्पूर्वी जागा वाटपाची सूत्र निश्चित करण्यावर भर दिला जात आहे. यासाठी दोन्ही पक्षातील नेत्यांवर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली होती. मुंबईचा गड रोखण्यासाठी जोरदार तयारी केली जात असून उबाठा पक्षाच्या वतीने वरुण सरदेसाई, अनिल परब आणि सूरज चव्हाण यांच्यावर जागा वाटपाच्या चर्चेची जबाबदारी असल्याची माहिती मिळत आहे. तर विभागीय जबाबदारीमध्ये ठाण्यात केदार दिघे, राजन विचारे, पुण्यात आदित्य शिरोडकर, वसंत मोरे यांच्यावर जबाबदारी असेल. मनसेकडून बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि अविनाश अभ्यंकर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अलीकडे पक्षचिन्हाबाबत ठाकरेंनी जोरदार मागणी धरली आहे. तर येत्या एकतीस ऑक्टोबर रोजी ठाण्यात मनसे आणि उबाठा सेना एकत्र येणार असून जोरदार शक्तीप्रदर्शन करणार आहेत. यांच्या एकत्रीकरणात महाराष्ट्रात मोठा आनंद व्यक्त केला जातोय.